नाही, दरोडेखोर हा शब्द आमच्या बाबतीमध्ये वापरण्यापेक्षा मला त्यांनी फक्त एकच सांगावं की त्यांनी महाराष्ट्र जनतेला उत्तर द्यावं की आज जर का बाळासाहेब हयात असते तर उद्धव ठाकरेंनी पंजाला मतदान केलं असतं का? मला वाटतं त्यांनी ह्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. गद्दार कोण आहे हे महाराष्ट्राला समजेल. आज वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना मूळमाथी देऊन, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना पायदळी तुडवून महाराष्ट्रामध्ये आज उद्धवजी फिरतायत आणि मतं मागतायत. काँग्रेसच्या मतांवरती आज त्यांचे खासदार जे निवडून येत आहेत. आज काँग्रेसची नीती देखील उद्धव ठाकरेंना संपवण्याचीच आहे. आणि म्हणून नक्की मला वाटतं आज महाराष्ट्रामध्ये प्रचार करत असताना जे आम्हाला अनुभव येत आहेत हे जनतेचे बोल आहेत, हे आमचे बोल नाहीत. आणि म्हणून मला वाटतं आज जर का शिंदे साहेबांनी उठाव केला नसता, जर का शिंदे साहेबांनी जर का बाळासाहेबांचे विचार जिवंत ठेवले नसते तर आज शिवसेना संपली असती. आणि म्हणून मला वाटतं आम्हाला गद्दार बोलण्यापेक्षा गद्दारी ही उद्धवजींनी केलेली आहे, गद्दारी ठाकरे कुटुंबियांनी केलेली आहे. आज राजसाहेब ठाकरे देखील काही त्यांचे मतभेद झाले असेल, ते बाहेर पडले आणि वेगळा पक्ष त्यांनी त्यांचा स्थापन केला, पण त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही. मला वाटतं खरे ठाकरे बाळासाहेबांनंतर हे राज ठाकरेच आहेत. उद्धवजींना स्वतःला हिंदुत्वाचा नेता किंवा शिवसेनेचा नेता म्हणायचा त्यांनी आता अधिकार गमावलेला आहे.